लाडक्या बहिणींनो, नवीन लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. अजितदादा पवार यांनी काय म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजना जी आहे, आम्ही लाडक्या बहिणींच्या गरजू महिलांच्या फायद्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे आणि गरीब महिलांना खास विशेष या योजनेचा लाभ मिळाला. जेव्हा ही योजना आम्ही सुरू केली होती तेव्हा जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला होता. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा पुढे, तर बघा महाराष्ट्र राज्याने बघा महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या आता ऑगस्टचा हप्ता येणार याकडे लक्ष लागलेलं आहे. दरम्यान ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. अजूनही ऑगस्टचा हप्ता कोणतीही माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, तर ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता बघा तुम्हाला जून आणि ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे, जुलै आणि ऑगस्टचा बघा लाडकी बहीण योजनेतून अजूनही ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही, त्यामुळे दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता ताईंनो, ऑगस्ट महिना सरायला अवघे काही दिवस उरले आहेत बघा, आणि ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. ऑगस्ट हप्ता आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार का? या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे बघा. आणि महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे, त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या ताईंच्या फायद्यासाठी ही मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर आता महत्त्वाच्या म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला 1500 रुपये लाडक्या बहिणींना खात्यात जमा होणार आहेत. तर गेल्या काही महिन्यांपासून त्यामध्ये बदल झालेले दिसून येतात. जुलै 2025 महिन्याच्या हप्त्याची रक्कम लाडक्या बहीण रक्षाबंधनाच्या पूर्वी देण्यात आलेली होती, परंतु आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या लाभार्थी महिलांसाठी ऑगस्ट महिन्याचा हप्त्याची प्रतीक्षा सर्वांना लागलेली आहे बघा. तर ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार आहे, काय होणार आहे याची प्रतीक्षा सर्व महिलांना लागलेली आहे आणि सर्व महिला त्याची वाट बघत आहेत. त्यामुळे बघा तुम्हाला जे 1500 रुपये आहेत 1500-1500 रुपये. महायुती सरकारने जुलै 2025मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली होती आणि या योजनेनुसार आता पात्र महिलांना 1500 रुपये दिले जातात. राज्य सरकारने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सरकारी अधिकारी कर्मचारी यांना ऑगस्ट महिन्याचा पगार 5 दिवस अगोदरच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, त्यामुळे सर्वात मोठी ही बातमी आहे, सर्वात मोठी लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओला थोडी बी माहिती तुम्ही अनस्किप करू नका. बघा, लाडकी बहीण योजनेत महिना अखेरीस किंवा सणासुदीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता संपायला काही दिवस उरलेले आहेत. तसेच पुढच्या आठवड्यात गणेश उत्सव सुरू होणार आहे. त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात कधीही महिलांना खुशखबर मिळू शकते. महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मात्र या काळात 2 हप्ते महिलांना मिळणार का असा प्रश्न देखील विचारला जात आहे. अद्याप याबाबत कोणतीही जी आहे ती माहिती मिळालेली नाही. परंतु बघा, तुम्ही बघू शकता, तर सर्व लाडक्या बहिणी आता खुश झाल्या आहेत, कारण त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे. बघा, आणि गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. बघा, तर तो कसा लांबणीवर जात आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला जो तुम्हाला जूनचा हप्ता होता तो तुम्हाला जुलैमध्ये आला, ठीक आहे. आता जुलैचा हप्ता तुम्हाला ऑगस्टमध्ये आला आणि आता ऑगस्टचा हप्ता सांगताय बघा, 5 ते 7 दिवस बाकी आहे महिने संपायला. तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला सांगताय ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरमध्ये जाणार. तर म्हणजे जे हप्ते आहेत ते वेळेवर जमा केले पाहिजे शासनाने, लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे दिले गेले पाहिजे, एवढंच म्हणायचं आहे, दुसरं काही म्हणायचं नाही आपल्याला. बघा, आपलं एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते वेळेवर जमा करा, लाडक्या बहिणींना वेळेवर मदत करा, लाडक्या बहिणींना वेळेवर तुम्ही पैसे जमा करा, शासनाला एवढीच विनंती आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचत चला, कारण लाडक्या बहिणींसाठी आपण रोज नवीन काही ना काही नवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. रोज लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपण घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर आता 1500-1500 रुपये तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत आणि सप्टेंबरचा महिना, ऑगस्टचा हप्ता तुम्हाला सप्टेंबरमध्ये सुद्धा मिळू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली. बघा, जर या 3-4 दिवसांमध्ये तुम्हाला जर हा हप्ता मिळाला नाही तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये 100% हे पैसे येणार आहेत म्हणजे येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या ताईंना टेन्शन घेऊ नका, 100% तुम्हाला हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. शासनाने तुम्हाला जी मदत केलेली आहे लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना, त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत.
सर्व लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची माहिती असते लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आधार कार्ड अपडेट केले नसेल, आधार कार्ड तुम्ही अपडेट करून ठेवा. स्पेलिंग मिस्टेक असेल तर स्पेलिंग मिस्टेक क्लिअर करा आणि तुम्हाला जर काही त्रुटी असतील तुमच्या फॉर्ममध्ये किंवा अंगणवाडी सेविका घरोघरी येत आहेत, त्या अंगणवाडी सेविकांकडून व्यवस्थित फॉर्म चेक करून घ्या आणि तुम्ही कोणत्या कारणामुळे अपात्र झालेला आहात ते पण कारण जाणून घ्या. आणि संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. तर आतापर्यंत महिलांना 13-13 हप्ते चांगल्या प्रकारे वाटप झालेले आहेत. जो 14वा हप्ता आहे, 14वा हप्त्याची महिला वाट बघत आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि ऑथेंटिक अपडेट लाडक्या ताईंसाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ही अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जरी काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शासन जे आहे ते 1500-1500 रुपये DBTद्वारे हस्तांतरण करण्यात आलेले आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका ताईंनो, टेन्शन घेऊ नका आणि सर्वांना आम्ही जो हप्ता आहे तो आम्ही देणार आहोत असं अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.